नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अवघ्या 6 ते 7 दिवसावर बीड लोकसभा मतदारसंघाचं मतदान आलंय. गेल्या 35-40 दिवसापासून बीड लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे या निवडून येणार की त्यांच्यासमोर बजरंग सोनवणे हे बाजी मारणार या चर्चा सुरू आहेत. सट्टा बाजार असो, कुठलेही पानटपरी असो, बसस्टँड असो की चौकात चौक असो, या प्रत्येक ठिकाणी सध्या इतर कुठल्याही गोष्टीवर चर्चा घडण्यापेक्षा कोण येणार, ताई की बप्पा, एवढीच चर्चा सुरू आहे. आणि त्या चर्चेमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर, डिसाइडिंग फॅक्टर ठरतोय किंवा आहे तो म्हणजे मराठा समाजाचं किती मतदान बीड जिल्ह्यामध्ये आहे. मराठा समाज हा बीड जिल्ह्यामध्ये बहुत संख्येनं आहे, तुलनेनं वंजारी किंवा ओबीसी समाज हा कमी आहे अशी आकडेवारी दिली जात आहे. आणि त्यामुळं बजरंग सोनवणे यांचा विजय कसा सोपा आहे. मनोज जरांगे पाटील यांचं जे सप्टेंबरपासून आंदोलन सुरू आहे त्यामुळं मराठवाड्यासह महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जो काही मराठा समाजामध्ये एक संताप आणि उद्रेक निर्माण झाला, सरकारच्या कामाबद्दल असेल किंवा विरोधकांच्या कार्यपद्धतीबद्दल असेल, दोन्हींबद्दल स्वतः जरांगे पाटील यांनी थेटपणे उघडपणे नाराजी व्यक्त केल्यानंतर लोकसभा निवडणुकीत हा मराठा समाज, मराठा समाजाचं मतदान हे निर्णायक ठरणार हे सांगायला आता कोणत्या भविष्यकाराची गरज नाही. मात्र असं असतानाही जरांगे पाटलांनी अद्याप तरी मराठा समाजाने नेमकं कुणाच्या पाठीशी उभं राहावं हे सांगितलेलं नाही. मात्र ते करण्या किंवा ते सांगण्याऐवजी त्यांनी तुम्हाला ज्यांना वाटतं त्याला पाडा असा एक सूचक संदेश दिलेला आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर 2 टप्प्याचं मतदान झालेलं आहे, तिसऱ्या टप्प्याचं मतदान 7 मेला होणार आहे, तर चौथ्या टप्प्याचं म्हणजेच बीड लोकसभेसाठीचं मतदान हे 13 मेला होणार आहे. मग बीड जिल्ह्यामध्ये एक्झॅक्टली मराठा समाजाची मतदारसंख्या किती आहे? मराठा समाज हा बहुत संख्येनं आहे, म्हणजे ओबीसी किंवा वंजारी समाजापेक्षा किती जास्त आहे? मराठा, मुस्लिम आणि दलित या 3 समाजाच्या हातात राष्ट्रवादीच्या तुतारीची खरोखरच दोरी आहे का, की हे 3 समाज पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या पाठीशी उभा राहणार आणि भाजपला या ठिकाणी पाचव्यांदा यश मिळणार? या सगळ्या चर्चा सध्या जोरात सुरू आहेत. आम्ही देखील आमच्या सोर्सच्या माध्यमातून एक्झॅक्टली आकडेवारी काढण्याचा प्रयत्न केला, मात्र कुणीही ठोसपणे अशा पद्धतीनं किती आकडे आहे किंवा Maratha समाज किती मोठ्या प्रमाणात आहे हे सांगायला तयार नाही. काही लोक सांगतायत की 8-8.5 लाखाच्या घरामध्ये Maratha समाज आहे, 2-2.5 लाखाच्या घरामध्ये मुस्लिम समाज आहे आणि 2-2.5 लाखाच्या घरामध्ये दलित समाज आहे. आणि त्यामुळं ही 13-13.5 लाखाची जी काही गोळाबेरीज आहे ही बजरंग सोनवणे यांच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी ठरणार आहे. तर दुसरीकडं काही भाजप किंवा महायुतीचे समर्थक उघडपणे हे सांगतायत की 7 लाखाच्या आसपास Maratha समाज आहे आणि OBC समाज देखील हा 6.5 लाखाच्या घरामध्ये आहे. तसेच मायक्रो मायनॉरिटी ज्या आहेत, ज्यामध्ये ब्राह्मण असेल, मारवाडी असेल किंवा जैन समाज असेल, माहेश्वरी समाज असेल, या छोट्या छोट्या जाती देखील लाख 1.5 लाखाच्या घरात आहे. आणि त्यामुळंच जेवढा Maratha समाज आहे तेवढा किंवा त्यापेक्षा जास्त वंजारी आणि OBC समाज आहे असा देखील दावा केला जातोय. आता एक्झॅक्टली आकडेवारी कुठल्याही शासकीय यंत्रणेमार्फत किंवा खाजगी यंत्रणेमार्फत समोर आलेली नाही. जातीय निहाय जनगणना ही अद्यापर्यंत झालेली नाही आणि त्यामुळं Maratha समाज किती आहे ह्या फक्त चर्चेतूनच समोर येतोय. पण काही जी काही कॉन्क्रीट सोर्स म्हणता येतील किंवा ज्या काही लोकांनी गावोगावी जाऊन काही सर्वे केलेले आहेत किंवा नुकताच जो काही Maratha आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं जो काही एक सर्वे केला होता त्यानंतर काही लोकांशी, त्यातील बहुतांश लोकांशी चर्चा केल्यानंतर एक गोष्ट आमच्या लक्षात आलेली आहे की साधारणपणे 6 लाख ते 6.5 लाखाच्या घरामध्ये हा Maratha समाज आहे आणि 4 लाख ते 4,40,000च्या घरामध्ये वंजारी समाज आहे. त्यासोबतच मागासवर्गीय आणि मुस्लिम मतदारांची आकडेवारी ही 4 लाख ते 4,30,000च्या घरामध्ये जाते. इतर जे कोणी समाज असतील, म्हणजे यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की माळी समाज आणि धनगर समाज यांची आकडेवारी देखील बीड जिल्ह्यामध्ये जी समोर येते आहे ती देखील लक्षात घेण्यासारखी आहे. साधारणपणे 3 लाखाच्या आसपास या दोन्ही समाजाची आकडेवारी असल्याचं काही लोक सांगतायत. आम्ही पुन्हा पुन्हा एक गोष्ट सांगतोय की हा सर्वे कुठल्याही ऑथेंटिक एजन्सीमार्फत करण्यात आलेला नाही किंवा कुणीही असं सांगत नाही की आम्ही सर्वे केला आणि त्यामध्ये हे समोर आलेले. पण जे लोक राज्य सरकारच्या वतीनं Maratha समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जो सर्वे करण्यात आला होता त्या सर्वेच्या कामामध्ये होते, त्यातील बहुतांश लोकांशी चर्चा केल्यानंतर आमच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे आणि त्यावरून ही आकडेवारी जी समोर येते आहे ती ऑथेंटिक अशी समजायला हरकत नाही. मग जर का 6-6.5 लाखाच्या घरामध्ये Maratha समाज असेल तर तो सगळाच्या सगळा समाज हा बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी उभा राहणार का, की गोपीनाथ मुंडे, प्रीतम मुंडे यांच्याप्रमाणेच हा समाज 20, 25, 30% प्रमाणात पंकजा मुंडे यांच्या पारड्यात मतदान टाकणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमधून आम्ही एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की बीड जिल्ह्यामध्ये अगदी ग्रामीण भागापर्यंत जातीयवाद पोहोचलेला नाही, मात्र काही राजकीय नेते, काही राजकीय मंडळी ही जाणीवपूर्वक जातीयवादाचं विष पेरण्याचा प्रयत्न नेहमीच करतात. 2009 असेल, 14 असेल, 19 असेल, अशा अनेक निवडणुकांमध्ये जातीय गणितं मांडली गेली आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष किंवा इतर जो समोरचा ओबीसी उमेदवार आहे तो नामोहरम कसा होईल यासाठी प्रयत्न केले गेलेले आहेत. आता यावेळी मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन याची पार्श्वभूमी मोठी असल्यामुळं आणि गावागावामध्ये वाडी वस्ती तांड्यावर याची धग पोहोचल्यामुळे मराठा समाजामध्ये त्याबाबत जागृती निर्माण झाल्यामुळे जी काही विद्यमान सरकारच्या विरोधात लाट असल्याची चर्चा आहे आणि त्यामुळं मराठा समाजाचं मतदान बीड जिल्ह्यामध्ये किती आहे हा चर्चेचा आणि कळीचा मुद्दा ठरतो आहे. मराठा समाजाचं जे मतदान आहे ते काही सगळंच्या सगळं कुठल्याही एका पक्षाशी बांधील नाहीये, पण ते सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असल्याचा दावा हा महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून केला जातोय आणि त्यामुळं त्याचा आपल्याला फायदा मिळू शकतो असं देखील त्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये प्रचार करणारे जे लोक आहेत ते देखील बोलताना दिसून येत आहेत. एक्झॅक्टली काय होणार आहे, पंकजा मुंडे यांच्या पाठीशी मराठा समाज किती प्रमाणात उभा राहणार, मुस्लिम समाजाची किती मतं त्यांना पडणार, दलित समाज हा भक्कमपणे रामदास आठवले असतील किंवा इतरही नेत्यांच्या म्हणण्यावर महायुतीसोबत राहणार का, या सगळ्या गोष्टी 4 जूनला स्पष्ट होणार आहेत. एक मात्र निश्चित आहे की मराठा समाज हा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये कळीचा मुद्दा ठरतोय आणि या मराठा समाजाच्या भूमिकेवर आगामी लोकसभेचा खासदार कोण असणार आहे हे देखील स्पष्ट होणार आहे. त्यामुळं न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.